या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल पडेमिया बीड जिल्ह्यात माझ्या विरोधात दहा पंधरा गुन्हे दाखल करायचे आणि मला तडीफार करायचा असा डाव गृहमंत्र्यांनी आखला असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय बीडच्या चराटा येथे अखंड हरिणाम सप्ताह प्रसंगी त्यांनी भेट दिली यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला व मनोज जरांगे पाटील म्हणाले परळी सारख्या ठिकाणी एक लाखाची सभा होत असेल तर यातून गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी बोध घ्यायला हवा केवळ मराठा द्वेष करून भागणार नाही मला वेगवेगळ्या गुन्ह्यात अडकवून तडीपार करण्याचा त्यांचा डाव आहे परंतु हा डाव मराठा समाज बांधव यशस्वी होऊ देणार नाही असेही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय मला माहिती नाही याबद्दलचं काय कोणाचं आहे काय याबद्दल हल्ल्याचं समर्थन करण्याचं काही कारण पण नाही परंतु आता तो कोणाचं आहे काय प्रकरण काय हेही माहीत नाही मला याबद्दल अधिकृत काहीच माहिती नाही हल्ला करण्याचं तर समर्थन करणारच नाही पण विषय काय हे कशासाठी झाला हे काहीच माहीत नाही कोणाला त्याचं मूळ कारणही माहित नाही नुसता मराठा असला म्हणून त्याला द्वेष देणं हेही बरोबर नाही त्याने का आहे काय घडलंय मला त्याच्याबद्दल कसलंच माहिती नाही पण हल्ल्याचं समर्थन नाही पण विनाकारण मराठ्यांचं आहे म्हणून काही वेगळंही असू शकतं प्रकरण काही वेगळं असू शकतं मला याच्याबद्दल माहीतच नाही मी उत्तर तरी काय देऊ परळीमध्ये परवानगी दिल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी बैठक घेतली मात्र त्यावर सत्तावीस जनावरती गुन्हा दाखल केले गेले जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून गुन्हा दाखल केले गेले मात्र दुसरीकडे राजकीय जे नेते आहेत शेवटी गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना हेच घडून आणायचं परंतु त्यांच्या लक्षात येत नाही सुद्धा त्याला मी काय करू सारख्या ठिकाणी जर एक लाख नव्वद हजारांचे लोक जर येत असले नव्वद हजार एक लाख तर जरा शहाणपणाच्या आणखी तरी भूमिका जर दोघांनी गृहमंत्र्यांनी नि आणि मुख्यमंत्र्यांनी घेतली तर बरं होईल जास्त आता नऊशे एकर मध्ये पुन्हा दिसेल काय होत एवढ्या द्वेष असणं चा कामाचं नाही गृहमंत्र्यांना एवढ्या द्वेष असणं कामाचं नाही मला तर रात्री अशी माहिती मिळाली मी आज या बीडनगरीतून सांगतो की माझ्यावर कुठेतरी आपण राखीन केसेस करायच्या आणि तडीपाडीचा ऑर्डर काढायचा गृहमंत्री साहेब स्वप्न बघायचं कमी करा माझ्या तडीपारीची ऑर्डर काढायची क्लिप व्हायरल करायच्या हे थोडंसं स्वप्न कमी बघायचं शिका मराठा विरोधात गेला गेला आता इतर समाजही विरोधात चाललाय रात्री संभाजीनगरला बाकीच्या समाजाचे लोक माझ्याकडे आले होते मी चोवीसला ओपन करतो सगळं काय इतका ती चांगला नाही पुढं सभा घेतल्या बैठका घेतल्या म्हणून महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट उदाहरण आहे गृहमंत्र्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांसाठी परळीच्या ठिकाणी जर नव्वद हजार किंवा एक लाखांची सब बैठक होणार असली तर ही तुमच्यासाठी खूप मोठा संकेत हे समजून घ्या गृहमंत्री स्वतःला समजा जास्त त्यांना वाटतं मी सुप्रीम कोर्टाच्याही पुढचं आहे मी कोणावरही अन्याय करू शकतो मला ही सत्ता जरी मराठ्यांनी दिली असली तरीही मी मराठ्यांच्या विरोधातीचा गैरवापर करून मराठी संपू शकतो कारण त्यांचा अजेंडाच असा आहे की मोठी जात संपवायची देशातल्या मोठ्या जाती मुजून बघा तुम्ही शक्यतो यांनी मोठ्या जाती पायाखाली दाबण्याचा प्रयत्न केला पण त्याला हे माहित नाही एकदा जर मोठ्या जाती एकत्र आल्या राजकीय सुपडा साप मटन चिकन आणि बीफ साठी प्रसिद्ध असलेलं सोलापूर शहरातील विजापूर वेस येथील प्रसिद्ध हॉटेल हॉटेल बडेमिया पाया ताहरी मटन बिर्याणी चिकन बिर्याणी मटन शीख चिकन 65 फाय आदी मेन्याचं एकमेव ठिकाण हॉटेल हो बडेमिया मटन मध्ये बीफ मटन राईस बीफ चीज अंगुरी बडेमिया स्पेशल मटन मटन अंगारा मटन कढी खिमा मसाला चिकन मध्ये चिकन राईस चिकन मालवणी स्पेशल बडेमिया चिकन चिकन चीज अंगुरी चिकन टिक्का चिकन हैदराबादी बटर चिकन कढ़ाई चिकन मसाला असे भरपूर आयटम्स उपलब्ध मटन बिर्याणी चिकन बिर्याणी बीफचे स्पेशल डिश सुद्धा जेवणासाठी उपलब्ध खास हॉटेल मध्ये जेवणाची सोय आणि पार्सलची सोय ही उपलब्ध स्वस्त आणि मस्त जेवण मिळण्याचं विजापूर बेस येथील एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया आमचा पता हॉटेल बडेमिया विजापूर बेस सोलापूर